आमचे शेजारी आहेत गोलतकर. हे बघा, आंबापोळीची तयारी कशी केलेली आहे ती. हे असा गोलतकरांचं घर. काय आहे
करवंद.
हा का?
हे बघ.
हे बघा, झाडावर कुठे दाखव.
हे बघ ना, भरपूर आहेत.
हा
हे वरती बघ केवढे आहेत.
हे बघा, ते दिसतंय.
खाली पण आहेत बघ. हात सांभाळा, हे काटे.
हे बघ कसं लागतं बघूया.
हे बघ प्रसाद,
हम्म मस्त गोड.
प्रसाद हे बघ, हे बघ.
तुम्हाला माझं रेवंडीतलं घर दाखवतो. आणि आमच्या परड्यामध्ये, आमचं परडं बोलतात आम्ही याला, की त्यात नारळाची झाडं, अजून कसली कसली झाडं आहेत ती दाखवतो. एक छोटीशी रेवंडीतल्या घराची टूर आहे ही. असं जुनं घर आहे, एकोणीसशे एकोणीसमध्ये बांधलेलं घर आहे. हे असं तुळशी वृंदावन आहे आमचं. इथे थोडीशी सदाफुली आहे. त्यानंतर मी मुंबईवरनं एक हे बघा केळीचं वेलची केळीचं रोप आणलेलं आहे, तर तिकडे लावलेलं आहे. बाकी इकडे कढीपत्ता आहे आणि हे बघा लाल चाफा आहे. आतमधनं पण दाखवतो मी तुम्हाला. हे बाजूचं माझ्या काकाचं घर आहे. हे असं समोर एवढं लांब हे आमचं परडं आहे. समोर एक आंब्याचं झाड आहे, बाजूला एक आंब्याचं झाड आहे, बाकी नारळाची झाड आहेत. हे आमचं फ्रंट, जो आपण वळी बोलतो ना पप्पा,
वर येते लोटा.
हा लोटा. आणि ही बघा ही वळी आहे. दोन्ही बाजूला रूम आहेत, तिकडे पण दोन रूम आहेत, ह्या साईडला पण दोन दोन रूम आहेत आणि समोर किचन आहे. इथे दोन रूम आहेत बाजूबाजूला आणि हे छोटं किचन आहे. नारळ सोललेले आहेत. हे बघा ही एरगन आहे, जुनी आहे खूप.
मोठं ताट चालेल प्रसाद परत नाही होत.
हे असे आंबे आता याचं लोणचं बनवायचं आहे, त्यासाठी काढून ठेवलेले आहेत. हे आमचं इकडे न्हाणीघर आहे, जे तिथे बघा आम्ही बघा हे गरम पाण्यासाठी. आणि नंतर हे बघा, हे जे आहे पहिलं, हा चिकू आहे. हा मोठा आहे, मध्ये कापला गेल्या वर्षी, खूप मोठा चिकू होता हा. त्यानंतर हे बघा, हे जांबाचं झाड आहे, तुम्हाला जांब दाखवतो. हे बघा पांढरे जांब. हे बघा असा हा, हे त्याचं फूल आहे, अशी फुलं येतात बघा. आणि खाली सगळीकडे असा जांब पडलेला आहे. हे बघा, ही एक मागची, हे मागचं परड आहे, त्यात एक विहीर आहे. हे बघा, हे इलायती आवळ्याचं झाड आहे. आता इलायती आवळे दिसतील की नाही, दिसले बघा इथे, हे इलायती आवळे आहेत. आणि इकडे थोडीफार झाडं आहेत, इथे एक आंबा आहे, बाकी सगळे नारळच आहेत. आणि लगेच मागे नदी आहे, तुम्हाला ती पण दाखवतो. प्रिया जाम काढते,
हे बघ.
तो पण काढ.
हे बघ.
हां थोडं दाखव.
वरती पण आहे बघ. हे बघ. दिसला का?
हां हे दाखव. हे बघा, हे पांढरे जांब आहेत, मस्त.
इथे वरती आहे बघ.
ते दाखवले मी.
हं.
हे बघा, ही हे सगळे झाडं आमची आहेत.
चालेल.
हे बाजूचं हे जे आमच्या काकाचं आहे. आणि असं मागच्या बाजूला जायला,
हो.
नदीवर जायला अशी वाट आहे. ह्याला चिपी बोलतात. ही मागची बाजू जी आहे ही बघा, याचं पूर्ण चिपी आहे. इथे हा चिखल असतो, तर पाय जरा जपून. हम्म. हे घराच्या मागच्या बाजूला आहे आमच्या बरोबर. आणि ही बघा नदी, दोन मिनिटावर आहे. हे बघ- हे बघा, हे ऑलरेडी पोहतात आहेत. ही आमची नदी आहे. परवा जाणार अशी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.